फार्मासिस्ट सीमा सुभाष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सेल्फ डिफेन्स या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद. दिवसेंदिवस महिलांवर होणारे अत्याचार यामुळे महिलांना आत्मरक्षण व स्वसंरक्षणाची गरज असून महिलांनी आत्मनिर्भर बनावे, स्वयंसिद्ध व्हावे या अनुषंगाने AIOCD MSCDA संघटनेचे ऑल इंडिया प्रेसिडेंट आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्हाध्यक्ष लीलाधर पाटील, रायगड सेक्रेटरी प्रवीण नामानंदार यांच्या मार्गदर्शनाखाली किंडर गार्डन स्कूल, सेक्टर 2, उलवे येथे सेल्फ डिफेन्स कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वहाळ ग्रामपंचायत सदस्य तथा भाजपा युवा नेते वितेश म्हात्रे, दीपिका म्हात्रे, किंडर गार्डन प्रिन्सिपल रुचा सिंग यांचे विशेष सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. व्हाईस प्रेसिडेंट किरण जाधव, प्रिया पवार, शर्वरी पवार, आशा चव्हाण, चांदणी शेख, गोविंद जाधव, रणजित मिश्रा, वर्षा चासकर, शकुंतला लोधी, श्रीनिधी पाटील यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मार्शल आर्ट्स अनिकेत जाधव, प्रतीक भिंगरा आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रोग्राम घेण्यात आला. निकिता गाडगे यांनी सर्वांकरिता नाश्त्याची व्यवस्था केली. कार्यक्रमाचे उत्तम आयोजन व नियोजन केल्याने उपस्थित महिलांनी आयोजकांचे व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. महिलांना कार्यक्रम खूप आवडला. महिलांना विविध प्रशिक्षण देण्यात आले, त्यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला असून त्यांचा त्यांना भविष्यात निश्चितच फायदा होईल, असे मत सीमा पाटील यांनी व्यक्त केले. अन्यायाला नेहमी विरोध करा, अन्याय सहन करू नका, असा संदेश यावेळी आपल्या मनोगतातून केमिस्ट असोसिएशन उलवेच्या प्रेसिडेंट सीमा पाटील यांनी महिला वर्गांना दिला आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.